आज आपल्या शिवसेना भवनमध्ये आपले सन्माननीय अध्यक्ष मोदी साहेब गांधीजी सन्माननीय
धुळे जिल्ह्याच्या वतीने तुमचं स्वागत करतो आणि मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण बाहेर त्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी
करू आपण थोडा वेळाने करू, पण बोलतात काय नाही ना काही.
त्यांना परिस्थितीचं भान ठेवून काम करायचं आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये प्रचाराला याला बोलवलं गेलं नाही, त्याला मान दिला गेला नाही, मानपान न घेता आपल्याला ही लढाई.
तुम्ही इथून यादी घेऊन जा, म्हणजे आमचे 6 तालुक्यात कुठे कुठे पदाधिकारी बरोबर सांगताय.
हो, नाही ते तर आहेच. ते आपण बसू, आपली विनय आघाडीची पण मीटिंग होईल आणि मग त्यावेळी आपण सर्व
आता धुळे आणि धुळे ग्रामीण ची जबाबदारी
मला ना सगळे म्हणजे शहराची
नाही पाणी आपल्या 300 केलेला आहे, 500 शिक्षकांची मीटिंग लावली आम्ही.
हा मग येतो ना आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. महाविकास आघाडीचा.
आणि आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम खूप खूप कौतुक करते आणि आपल्याला धन्यवाद देते की ज्या पद्धतीने आपली शिवसेना हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी स्थापन केली आणि शिवसेनेचे शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दोन गट झाले आणि आपण ओरिजिनल गटामध्ये या ठिकाणी आहात. त्याबद्दल खरोखर मला मनापासून आपल्याप्रती गर्व या ठिकाणी.
उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने फॉर्म कराल?
मागे ना, मागे ना, मागे घ्या.
काल संध्याकाळी
फॅन बंद करा.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आमचे पक्षश्रेष्ठी सन्मान्य सोनियाजी गांधी, सन्मान्य राहुलजी गांधी, सन्मान्य खरगे साहेब, सन्मान्य केनी साहेब, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माणिकरावजी सन्माननीय नाना भाऊ पटोले, त्याचप्रमाणे आमचे विधिमंडळाचे गटनेते सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि मला धुळे लोकसभा मतदारसंघाची जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करते.
तो तो तो.
मी खूप खूप आभारी आहे आणि त्यांच्या ह्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन मी या ठिकाणी ही उमेदवारी जी मिळालेली आहे तर आपल्या सर्वांच्या मदतीने मी लढवणार आहे.
ताई, कोणता अजेंडा घेऊन आपण लोकसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहात? कुठले प्रश्न महत्वाचे घेऊन आपण जाणार आहात?
नाही, आता आमचा महाविकास आघाडीचा एक अजेंडा असेल, काँग्रेस पक्षाचा एक अजेंडा असेल आणि धुळे शहराचे जे काही प्रमुख प्रश्न आहेत, म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघाचे ते सर्व प्रश्न त्या अजेंड्यामध्ये असतील आणि आम्ही त्या पद्धतीने निश्चितपणे सगळ्यांना तो देऊ आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू. विशेषतः असं आहे की धुळे शहरामध्ये 5 दिवसांनी पाणी येतं. इथे दळणवळणाचे प्रश्न मोठा आहे. त्याचप्रमाणे धुळ्यामध्ये म्हणजे जी काही बेरोजगारी वाढलेली आहे त्याच्यासाठी आपल्याला जी MIDC आहे तिचं विस्तारीकरण करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि जे काही आरोग्याच्या सुविधा धुळे शहर असेल, तालुका असेल, मग ते हॉस्पिटल असेल, त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ते देखील वाढवण्याची गरज त्या ठिकाणी आहे. आणि त्याच पद्धतीने मालेगावमध्ये देखील जे काही बुनकर बांधव आहेत त्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मग तो कांदा उत्पादक शेतकरी असेल, कपाशीचा प्रश्न असेल, डाळिंबाचा प्रश्न असेल, हे शेतकरी त्यांचं खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यांच्या मालाला हमीभाव नाही आहे, प्रचंड वीज बिल येतं आहे, पुरेसा पाणी त्याच्यामुळे पिकांना मिळत नाही. आणि कांदा निर्यात बंदी जी काही केंद्र शासनाने त्या ठिकाणी केलेली आहे ती उठवण्यासाठी जे आंदोलनं झाले त्या आंदोलनात आपले जे खासदार आहेत, मग ते नाशिक लोकसभा मतदारसंघाचे असेल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे असेल, त्यांना बोलवण्यात आलं पण ते गेले नाही आणि त्यांची सत्ता असताना देखील पाठपुरावा झाला नाही. त्याच्यामुळे प्रचंड शेतकरी प्रचंड नाराज आहे.
असं आहे की महाविकास आघाडीकडून ही उमेदवारी मिळाली असताना आता मतदारसंघातले प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याचं एक चॅलेंज तुमच्यासमोर खूप मोठं आहे. परंतु निवडून आल्याच्या नंतर हे सगळ्या प्रश्नांकडे तुम्ही लक्ष द्याल, परंतु आता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपल्याच पक्षामधल्या नाराजी नाट्याचं दूर करण्याचं एक आव्हान आपल्यासमोर आहे. कसं त्या आव्हानाकडे बघता आणि ते कसं आपण सोडवणार आहात?
नाही, काय असतं की प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार असतात त्याच्यामुळे साहजिकच आहे, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. पक्षाची एक स्ट्रॅटेजी असते आणि त्या पद्धतीने उमेदवारी ज्यांना मिळाली नाही ते आणि त्यांचे कार्यकर्ते हे नाराज होतात, हे स्वाभाविक आहे. परंतु आम्ही सर्वजण त्यांची नाराजी त्या ठिकाणी निश्चितपणे दूर करू. आमचे पक्षश्रेष्ठी त्यांना त्या ठिकाणी त्यांची समजूत घालतील आणि त्यांना देखील भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी देतील. पुढे विधानसभा आहेत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषदा आहेत, कुठे ना कुठे संधी निश्चितपणे मिळेल.